नमस्कार मंडळी, मी आहे Manohar kalamkar आणि माझी पत्नी मोहिनी कलामकर. आपल्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आम्ही दोघंही पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे कोलबी रस्सा. कोलबी रस्सा हा सगळेच बनवतात, पण आमची बनवण्याची टेक्निक जरा वेगळी आहे. तर ती कशी आहे, आम्ही कशी बनवतो आहे ते आज तुम्हाला दिसेलच. तर त्याची सगळी प्रोसिजर आणि त्याची रेसिपी बनवण्याची पद्धत ती सगळी आज आम्ही तुम्हाला डिटेल दाखवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या कोलबी रस्स्याला. तर मंडळी, आजच्या कोलबी रस्स्याला लागणारं साहित्य बघा. तर साहित्य लागणार आहे बघा, अद्रकचे 7-8 तुकडे, लसणीचे 7-8 तुकडे, कोथिंबीर घेतले, 2 टोमॅटो, हिरवी मिरची, ह्या सगळ्याची पेस्ट होणार. त्याच्यानंतर हा घरगुती मसाला, काश्मीरी मसाला, धना पावडर, हळद, मीठ चवीनुसार, त्याच्यानंतर बटाटे आणि चिरलेला कांदा, हे सगळे फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. पण हे सगळे आहेत की नाही टोमॅटो वगैरे, हे याची पेस्ट बनवणार. तर चला पहिले पेस्ट बनवून घेऊया. हिरव्या मिरच्या जरा टाकून हे सगळे एका मिक्सरमध्ये आता आपण टाकलेले आहोत. आता ह्याची चांगली प्रकारे पेस्ट बनवून घेऊया. चला, आपली पेस्ट तयार झालेली आहे. टोमॅटोची, लसणीची आणि अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. चला, गॅस पेटवून कढई ठेवण्यात आली आहे वरती. आता तेल टाकलेलं आहे. चांगल्या प्रकारे तापल्यानंतर त्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे. आता या कढईमध्ये फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे कढीपत्ता, चिरलेला कांदा, दोन्ही मसाले घेतलेले आहेत, धना पावडर, हळद एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ नंतर शेवटी टाकणार. तर सुरुवात करूया आपण, फोडणीला सुरुवात करतोय आपण. कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यानंतर कांदा. कांदा आम्ही बऱ्यापैकी घेतो. फोडणीसाठी आम्ही 2 कांदे वापरलेत, जेणेकरून ती थोडंसं ग्रेव्ही रस्सा होईल. तर मंडळी हा जो कांदा आहे ना, जर का तुम्हाला लवकर शिजावासा वाटत असेल, लवकर फ्राय व्हावासा वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडासा चिमटीभर आहे ना मीठ टाकायचा. त्याने काय होतं, पाणी सुटतं आणि कांदा लगेच शिजतो. ठीक आहे. तर मंडळी आम्ही आहे ना फोडणीमध्ये डायरेक्ट कापलेले बटाटे टाकतो आतमध्ये. काही लोकं शिजल्यानंतर म्हणजे सगळे मसाले टाकल्यानंतर पाणी वगैरे टाकल्यानंतर त्याच्यानंतर ते बटाटे टाकतात, पण आम्ही फोडणीमध्येच टाकतोय. गरम पाणी करत ठेवलेलं आहे.
तर आपली फोडणी चांगली, कांदा चांगला लाल झालेला आहे आता थोडा बहुत. आता त्याच्यामध्ये आपण ही पेस्ट बनवली ती टाकणार, टोमॅटोची पेस्ट. नुसता टोमॅटो नाही त्याच्यामध्ये, 2 टोमॅटो आहेत, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट आतमध्ये टाकलेली आहे आता. तर मंडळी आपली पेस्ट शिजत असताना त्याच्यामध्ये आहे ना मसाल्यांचा आता आपण वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मसाला, त्याच्यानंतर कलरचा लाल मसाला साधा, धना पावडर, धना पावडर आम्ही 2 चमचे वापरले, हळद जास्तीत जास्त 1 चमच. जर का हळद आपण जास्त वापरली ना तर मग ती राकट राकट होणार. आणि आता मीठ. तर हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कोलंबी टाकूया, सोललेली कोलंबी टाकूया आतमध्ये. ती पण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा चांगला खमंग वास यायला लागला आहे. असा चविष्ट वास येतो ना त्यावेळेला खूप खावा खावासं वाटतं. थोडं झाकण ठेवूया वरती, म्हणजे आतल्या त्या वाफेवरती ते कोलंबी थोडीशी शिजून जाईल. याच्यामध्ये पाणी आपल्याला अगोदर नाही टाकायचं आहे, पाणी आपल्याला नंतर टाकायचं आहे, म्हणजे जरा कोलंबी या वाफेवरती शिजल्यानंतरच पाणी टाकायचं आहे. तर मंडळी आपले 5 मिनटं झालेली आहेत, आपली कोलंबी चांगल्या प्रकारे वाफेवरती शिजलेली आहे. याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करणार नाही आपण, कारण ही रस्सा आहे, ग्रेव्ही राहिली पाहिजे, याचा सांबारा बनवायचा नाही आपल्याला.
चला तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा पाणी टाकायचा आहे, गरम पाणी टाकायचं आहे. आम्ही साधा पाणी टाकत नाही, गरम पाण्याचा वापर करतो. जसं आपण चिकनमध्ये किंवा मटणामध्ये जो रस्सा बनवतो की नाही, त्या टाईपचा रस्सा असणार आहे हा. हे कालवण नाही आहे, कोलबीचं कालवण नाही आहे किंवा कोलबीचा सांबारा नाही आहे, हा रस्सा आहे, म्हणजे ग्रेव्ही रस्सा. तर आता ह्याला आणखी पुन्हा एकदा झाकून ठेवूया आपण, वाफेवरती चांगल्या प्रकारे आतमध्ये शिजेल ते. तर मंडळी ह्या रस्स्याला आहे ना थोडासा आमसूलपणा येण्यासाठी ना आम्ही कोकमचा वापर करतो. तर रत्नागिरीचे कोकम आम्ही वापरतो. हे बघा, त्याने मस्तपैकी चव वाढते, रस्स्याला चांगल्या प्रकारे चव येते. थोडी वरून कोथिंबीर टाकूया आतमध्ये चांगली चव येण्यासाठी. हे बघा आमची छोटी मुलगी अतिशय सुंदर आर्टिस्ट आहे, भगवान शंकराची स्केच काढते.
तर मंडळी आपला कोलंबी रस्सा एकदम चविष्ट आणि रसरशीत तयार झालेला आहे. हा बघा, आतमध्ये कोलंबी आहेत आतमध्ये. तर हा आपला रस्सा आहे ना, तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, चपाती किंवा तांदळाची भाकरी, नाचण्याची भाकरी, ज्वारीची भाकरी, ह्या कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही खाऊ शकता. अतिशय चवदार आणि रुचकर चविष्ट असा आपला रस्सा तयार झालेला आहे. तर मंडळी आमची बनवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि चांगल्या प्रकारे आवडला असेल तर कॉमेंटच्या माध्यमातून तुमचे विचार आमच्यापर्यंत पोचवा. तर मंडळी तुमची इथे रजा घेतो आणि आमचा कोलंबी रस्सा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.